सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, powered by Rajveer common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. दहा लाखाची लाच मागणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांसह तिघांवर गुन्हा. सातारा एसीबीची कराडात कारवाई, दोघे ताब्यात. कराड येथील विकासकास बांधकाम परवानगीसाठी दहा लाखाची लाच मागणाऱ्या कराड पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांसह चौघांवर सातारा येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाने गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक नगर रचनाकारासह एकास ताब्यात घेतले आहे. सातारा एसीबीच्या या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की यातील तक्रारदार हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांचे कराड शहरात सर्वे क्रमांक एकोणऐंशी मध्ये पार्किंग आणि पाच मजली इमारतीचे काम प्रस्तावित आहे. तक्रारदार यांच्याकडून इमारत बांधकाम परवानगी मिळण्याबाबत दोन हजार सतरामध्ये कराड नगर परिषद येथे प्रकरण देण्यात आले होते. त्या कामाची मुदतवाढ दोन जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंत घेण्यात आली होती. सदरचे काम सुरू न झाल्याने पुन्हा दोन हजार एकवीसमध्ये सुधारित परवानगी मिळाली. दरम्यानच्या काळामध्ये नियमावलीत बदल झाल्याने सुधारित बांधकाम परवानगी परवानगी मिळण्याबाबत दोन हजार तेवीसमध्ये अर्ज दाखल केला होता. संबंधित परवानगीसाठी तक्रारदार यांनी सहाय्यक रचनाकार स्वानंद दिलीप शिरगुप्पे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. असे असताना शिरगुप्पे यांनी खाजगी इसम अजिंक्य देव यांच्या समेत तक्रारदारांना समक्ष भेटून बांधकाममध्ये दोन हजार स्क्वेअर फूट वाढीव एफ एस वाय इतकी मिळकत असल्याने बाजार भावाप्रमाणे मिळकतीच्या ऐंशी लाखांपैकी दहा ते बारा टक्के रक्कम म्हणजे दहा लाख रुपयाच्या रकमेची मागणी पंचासमक्ष केली होती. या प्रकरणामध्ये कराड पालिकेचे बदली झालेले तत्कालीन मुख्याधिकारी शंकर खंदारे, सहाय्यक नगर रचनाकार शिरगुप्पे, कराड पालिकेचा कर्मचारी तोफिक शेख, खाजगी इसम अजिंक्य देव यांना संगनमताने संबंधित तक्रारदाराकडे लाचेच्या रकमेपैकी पहिला हप्ता म्हणून पाच लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. यानंतर संबंधित तक्रारदारांनी याबाबतची तक्रार सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकाऱ्यांनी काल दिनांक चोवीस मार्च रोजी कराड येथे सापळा लावून दहा लाखांच्या एकूण मागणीपैकी पाच लाखांचा पहिला हप्ता स्वीकारत असताना कराड पालिकेचे कर्मचारी तौफिक शेख व नगर रचनाकार शिरगुप्पे यांना अटक केली. जिल्हा परिषदेचे एकोणचाळीस कोटी चाळीस लाखांचे बजेट मंजूर. सातारा जिल्हा परिषदेच्या वतीने सोयीसुविधा दिल्या जातात. त्याच सोयीसुविधा आणखी प्रभावीपणे उपक्रमशील पद्धतीने देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीचे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी अपेक्षित महसुली जमा एकोणचाळीस कोटी एक्केचाळीस लाख, अपेक्षित भांडवल जमा वीस कोटी ब्याण्णव लाख वीस हजार विचारात घेऊन एक लाख शिलकीचे एकोणचाळीस कोटी चाळीस लाख महसुली खर्चाचे वीस कोटी ब्याण्णव लाख वीस हजार भांडवली खर्चाचे बजेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांनी सभागृहासमोर सादर केले. सातारच्या कोरेगावमधील तरुणांकडून थायलंडमध्ये परदेशी महिलेवर बलात्कार. महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जाईल असे कृत्य सातारच्या कोरेगावमधील दोन तरुणांनी केले आहे. सातारच्या कोरेगावमधील दोन तरुणांनी थायलंडमध्ये बीचवर चोवीस वर्षीय जर्मन महिलेवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. सीसीटीव्हीच्या आधारावर या दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही तरुण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आहेत. त्यांनी थायलंडमधील बीचवर चोवीस वर्षीय जर्मन महिलेवर सामूहिक बलात्कार केला.
सध्या दोघांची रवानगी थायलंड येथील तुरुंगात करण्यात आली आहे. या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती अद्याप समोर आली नाही, पण या घटनेमुळे सातारकरांची आणि महाराष्ट्राची मान शरमेने खाली गेली आहे. कराड येथील ड्रग्ज विक्री प्रकरणी दोन व्यावसायिकांच्या मुलांना अटक. कराड शहर परिसरातील ड्रग्ज विक्री प्रकरणाची पाळेमुळे उखडण्यात कराड पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी फरारी असलेल्या दोन बड्या व्यावसायिकांच्या मुलांना गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली आहे. सुजल उमेश चंदवानी वय एकोणीस राहणार लाहोटी नगर मलकापूर याला पोलिसांनी शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी पुणे येथील विमानतळावर अटक केली, तर सौरभ संदीप राव राहणार गजानन हाऊसिंग सोसायटी याला रविवारी पहाटे पुण्याच्याच विमानतळावरून अटक केली आहे. पोलिसांनी गेल्या महिन्यात कराड शहर परिसरात कारवाई करून सदतीस ग्रॅम ड्रग्ज जप्त केले होते. या प्रकरणी दोन परदेशी नागरिकांसह चौदा जणांना अटक केली होती. या प्रकरणाच्या तपासामध्ये ड्रग्ज विक्रीत आणखी काही जणांचा सहभाग निष्पन्न झाला होता. त्याचबरोबर शहरातील दोन मोठ्या व्यावसायिकांच्या मुलांचाही सहभाग असल्याची चर्चा होती. त्याप्रमाणे दोन मुलांना अटक करण्यात आली आहे. गोंदवले येथील युवकाचा प्रेयसीनेच केला खून. पैशासाठीच प्रेयसीने प्रियकराचा खून केल्याची घटना समोर आली असून गोंदवले बुद्रुक तालुका माण येथील योगेश सुरेश पवार याचा प्रेयसी रोशनी माने राहणार नरवणे तालुका माण हिने आई पार्वती माने व अन्य काही साथीदारांच्या मदतीने खून केल्याचे दहिवडी पोलिसांनी निष्पन्न झाले आहे. प्रेयसी रोशनी व आई पार्वती व अन्य दोघांना अटक केली असून पोलीस अन्य साथीदारांचा शोध घेत आहेत. योगेश पवार रोशनी माने याचे काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते. या संबंधातून रो योगेशने रोशनी हिला लाखो रुपये उसने दिले होते. योगेशने उसने पैसे दिलेले माघारी घेण्यासाठी तगादा लावला होता. मंगळवार दिनांक अठरा मार्च रोशनीने योगेशला फोन केला की तू नरवणे येथे ये, भेटायचे आणि उसने दिलेले पैसे माघारी द्यायचे आहेत असे सांगून नरवणे येथे बोलवून घेतले. यावेळी अन्य साथीदारांच्या मदतीने धारदार शस्त्राने वार करून योगेश याचा खून केला. योगेशचा मृतदेह त्याच्याच स्विफ्ट कारमध्ये मागील सीटवर टाकून माळशिरस तालुक्यातील फर्डी गावच्या नजीक असलेल्या कॅनॉलमध्ये हातपाय बांधून टाकले होते. दहिवडी पोलिसांनी याचा तपास करून आरोपींना अटक केली आहे. अल्पवयीन मोटरसायकल चोरटा बोरगाव पोलिसांच्या ताब्यात. बोरगाव पोलिसांना सातारा तालुक्यातील एका अल्पवयीन चोरट्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेले पंचावन्न हजार रुपये किमतीची हिरो स्प्लेंडर मोटरसायकल हस्तगत केली आहे. तेवीस मार्च रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे प्रकटन शाखेच्या अंमलदारांनी एक मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण केले. त्याचप्रमाणे वळसे तालुका सातारा हद्दीतील एका हॉटेलजवळ पोलिसांनी सापळा रचला. त्यावेळी एक मोटरसायकल तर तिथे आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटरसायकल त्याने चोरून आणल्याचे कबूल केले. तो अल्पवयीन असल्याचे निदर्शन झाल्यानंतर त्याच्या पालकांना याबाबत माहिती दिली व मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली. सातारा तालुक्यातून दोन दुचाकींची चोरी. सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अज्ञात चोरट्यांनी दोन दुचाकी चोरून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. लिंब व अंगापूर येथे या घटना घडल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, लिंब तालुका सातारा येथून अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक अठरा मार्च रोजी घडली असून या प्रकरणी सूरज चंद्रकांत चोरट वय सव्वीस राहणार लिंब यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दुसरी तक्रार बबन मनोहर जावळे वय बावन्न राहणार कटापूर तालुका कोरेगाव यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. दिनांक एकवीस मार्च रोजी अंगापूर येथून अज्ञात चोरट्यांनी त्यांची दुचाकी चोरून नेली आहे. कोळणे तालुका पाटण येथे अस्वलाच्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी. कोयना विभागातील अतिदुर्गम व चांदोली अभयारण्याच्या कोर झोनमधील कोळणे गावात अर्जुन मानू डांगरे वय ऐंशी यांच्यावर अस्वलाने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले आहे. त्यांच्यावर हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी कराड येथील कृष्णा रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान वन्य प्राण्यांच्या ग्रामस्थांवर वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
वन विभागाने याचा योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. फलटण बारामती मार्गावर कार दुचाकीच्या अपघातात युवक ठार. फलटण बारामती मार्गावरील सोमनथळी तालुका फलटण गावच्या हद्दीत कारने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली आहे. सद्दाम रफिक फराज वय एकतीस, राहणार सस्तेवाडी, तालुका फलटण असे ठार झालेले युवकाचे नाव आहे. या घटनेची नोंद फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. महाबळेश्वर येथे युवकाची आत्महत्या. महाबळेश्वर येथील प्रसिद्ध विल्सन पॉईंट येथील एका झाडाला गळफास घेऊन नवनाथ विकास जाधव वय बावीस, राहणार महाबळेश्वर, मूळ राहणार कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली असून आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.